नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. आज तारीख आहे 29/12/2025. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. 100 ते 150 गाड्यांची मार्केटमध्ये आज आवक दिसून येत आहे, तर बघू शकता. तर चला, टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते. पण जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील.
69, 71, 72, 73, 75, 78, 80, 82, 81,
<laughs>
47.
बघेल दादा मका.
1761.
1761. कुठले तुम्ही?
येवळाने.
जवळ. किती दिवस झाले मग काढून?
फक्त काढून 4-5 दिवस.
4-5 दिवस. का आवरेज दिले एकरी?
एकरी पाणी भरल्यामुळं आवरेज दिलंय, तसं आवरेज दिलं नाही.
दिलं नाही.
जे ज्या मकायला पाणी भरलंय त्यांनी 40 आवरेज दिलं.
40 आवरेज दिली. फरवली का यंदा मका?
नाही, इतका तर परवडली नाही, सोलणार राहिलाच जास्त भाव.
काय खर्च आला एकरी?
एकरी खर्चाचं भरपूर येईल. एकरी 11,000 रुपये एकर नुसते सोडणार.
11,000 एकर सोंगायला दिले, बाकीचा खर्च वेगळा द्या. अजून खर्च भेटेल का यंदा?
पाणी भरल्यामुळं, आवरेज दिल्यामुळे खर्च फिटर पण लेवलच होणार आहे तरी.
1781. 81, 82, 17, 82, 53, 64, 17, 65, 17, 64, 17, 64, 17, 64, केटी. नाही, 17, 17, 70 रुपये. नाही, 17, 17, 64, 17, 64, 1, 64, 2, 65, 65, 1, 65, 2,
जय क्वालिटी
बोला तुम्ही, मी फक्त करून देतो.
क्वालिटी.
तुम्ही घ्या, मी फक्त पावती.
घ्यायची की नाही, हा?
हो, बरोबर बोलला. तुम्हाला घ्या, मी पावती करत नाही.
तुला म्हटलं भो पप्पा ही आता क्वालिटी.
30 रुपये, 21, 40,
काय भाव गेली दादा माका? काय भाव गेली? 1767. कुठले तुम्ही? माटुलठाण. काय नाव तुमचं?
हो, नाव काय? हो, नाव काय?
किती दिवस झाले मका काढून? किती दिवस झाले मका काढून? काल काढले. आता बियाणं कुठलं आहे? पायनर. पायनर. हो गेली मका?
1762.
1762. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. काय नाव तुमचं?
दौलत पवार.
किती दिवस झाले मका काढून?
कालच काढली.
बियाणं कुठलं ते?
नवीनच व्हरायटी.
नवीनच आहे का बियाणं? जर घर पडे. काय भाव गेले दादा मका?
1700.
1700. कुठले तुम्ही?
साताळी.
साताळे. काय नाव तुमचं?
परत त्यांनाच एक
किती दिवस झाले मका काढून?
7 दिवस झाले.
7-8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
15 42, 42, 50 रुपये डबल.
एक तासाने.
50 1, 50 2.
आवर आपलं तिथं ना.
17 51, 1 51 2, 17 51 3 होत आहे.
काड्या घेत राहतो काही का मोठं मोठं वाढलं घे ना.
1700 रुपये, 1700, 17 2, 17 1, 17 2 3.
दोन. 25.
नाही, 17 25 रुपये, 17 25 1 25 2, 1726, 27, 30, 17 30, 31, 17 32, 33, 34, 35, 17 36, 37, 40 रुपये, 41, 42, 43, 44, 17 45, 46, 47, 17 50,
27. 30. 32. 34. 36. 40. 1. 44. 6. टाका हॉलमध्ये.
दिल्लीला कालच आलो दिल्लीवरून.
51, 52, 53, 17 54, 55, 56, 57, 58, 17 59, 60 रुपये, 61, 62, 62 1, 62 2, 17 62 3.
52. 54. 56. 58. 60. 62.
1751.
1771. कुठले तुम्ही?
आमची
अंकुटा. काय नाव तुमचं?
आणि
किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 2-4 दिवस झाले.
2-4 दिवस. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्स.
अडवान्स 751. दादा मका काय भाव गेली? मका मका काय भाव गेली?
ना? 1753.
1753. कुठले तुम्ही?
दामोडे.
तांबडा. काय नाव तुमचं?
रवींद्र कांबळे.
रवींद्र कांबळे. किती दिवस झाले मका काढून?
मका काय काल काढलं.
काल काढले. आता का बरं झाले एकरी?
काय तेच चालू.
30. परवडले की यंदा मका?
निवडले काय नाही, पण मग भावले कमी गेले.
भावले कमी.
हा ना.
काय अपेक्षित तुमचे? काय भाव जायला पाहिजे?
काय भाव मिनिमम 1900 2.
1900 2000 तरी जायला पाहिजे, तर काहीतरी परवडले असते मका.
हे खर्चाच्या मानाने नाही.
खर्च भेटन का यंदा?
तरी बरोबरीच व्हायचं.
बराबरीच. बाकी सगळे हमाले जेव्हा.
हा ना.
काका, काय भाव गेली मका?
1825.
चालेल. 1820.
28, 20, 20, 21, 2, 1830 रुपये तीन.
1830 रुपये.
चालू आहे पण आता पाणी द्या.
कुठले तुम्ही?
आम्ही कुठे?
अंकुटा. काय नाव तुमचं? किती दिवस झाले मका काढून? मका काढून किती दिवस झाले?
2 दिवस झाले.
बियाणं कुठलं ते?
बियाणं
अडवंटा. का आवरेज दिले एकरी?
तरी आता कळ ना.
काय गेली माका?
1860.
1860. कुठले तुम्ही?
पिंपळगाव झालं.
काय नाव तुमचं?
शांताराम होते.
किती दिवस झाले माका काढून?
काल काढली, आज आणि.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
आठ घंटा.
अडवंटा. का आवरेज दिले एकरी?
ॲव्हरेज काय 30 एक.
30 एक किलो गेले पाटील माका.
70 गेली.
70.5. काय मनासारखा भाव भेटला का?
मनासारखं भेटेल.
हा?
मनासारखं.
काय अपेक्षा आहेत तुमची?
22 22 जायला पाहिजे.
22 जायला पाहिजे. का बियाणं कुठलं आहे? फायनल?
काय नाही रे.
फायनल. काय आवरेज दिले एकरी?
आवरेज एवढंच आहे, एकरात एवढं निघली.
एकरा तेवढे आवरेज नाही. खर्च काय झाला?
झाला 22-23 हजार.
आता होतील का याच्यात खर्च भेटत? आता घरातून खिशातून घालायचे का माने?
ते कुशातूनच घालावं लागणार आहे.
हा? बाकी सगळे आम्हाला जेव्हा
मला चालू आहे सगळ्याला. विषय थांबायला आहे तो.
विषय आम्हालाच. काय भाव गेले काका माका?
1870.
1870. कुठले तुम्ही?
पिंपळगाव झाला.
काय नाव तुमचं?
अरुण बोरकडे.
किती दिवस झाले माका काढून?
मका कालच काढ.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
अडवंटा.
का आवरेज दिले एकरी?
गेला 35.
35 आवरेज चांगलं आहे. भाव भेटला का मानासारखा?
माणूस काय बरोबर नाही, माणूस बी भारी आहे.
65,
नको नको भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
66, 67, 68, 70, 70 1 70 2 1870 रुपये 3 8.
एक नंबर एक नंबर.
बाकी आहे.
हे पाणी.
अरे बच्चा, ए बच्चा पाय ना.
पहिलं प्राधान्य तुला.
1850 रुपये. 1851, 1852, 1860, 1860 1 60 2 1860 रुपये आहे का?
काय भाव गेले काका मका?
1772.
1772. कुठले तुम्ही?
आडगाव.
काय नाव तुमचं?
अण्णा कचरू खोपले.
किती दिवस झाले मका काढून?
आज काय?
आज काढले. का वरच दिलं एकरी?
एकरी 25 दिले.
25. आवरेज कमी आहे यंदा पावसामुळं. परवडली का मका?
काहीच परवडत नाही.
हा, खर्च भेटेल यंदा?
खर्च नाही भेटत चांगला.
खर्च नाही भेटायचा यंदा. सगळे आम्हाला खिशातून घालते लॉस मध्ये यंदा.
येतात समजा लॉसमध्ये आहे.
मका 1800 रुपये.
1100.
कुठले तुम्ही?
आयरवाडी.
आयरवाडी. काय नाव तुमचं?
बळीराम जोरवर.
किती दिवस झाले मका काढून?
चालत काय?
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं? बियाणं कुठलं होतं?
म्हणजे
हा, बियाणं कुठलं होतं?
दे ना.
हा,
ॲडव्हान्टा.
काय भाव गेले काका मका?
1771.
कुठले तुम्ही?
पिंपळगाव.
काय नाव तुमचं?
करून बोरकडे.
किती दिवस झाले मका काढून?
4-5 दिवस.
4-5 दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं कुठलं होतं?
बियाणं श्रीरामचं आहे.
राम. का आवरेज दिले एकरी?
30 क्विंटल.
30 क्विंटल. आवरेज चांगलं आहे ना? परवडले का मका यंदा?
नाही नाही.
काय अपेक्षा आहेत तुमची?
2000.
तर काहीतरी परतल बसला खर्च भेटन का आता? फक्त खर्च भेटन, बाकी आम्हाला.
18 26, 27, 18 28, 31, 18 30,
30 झाले 30. काही लोक
18 31, 18 32,
32 32 झालो काय करतो शंभर देत नाही मामा, उभा राहिलो.
18 40, 41, 18 41, 41 2 1841 रुपये. रुपये काय 1750 रुपये, 1757, 1760 रुपये, 61, 62, 63, 1765, 1766, 66 1 66 1, 1767, 68, 69, 70, 70 1 70.
माल होतो नाही तो. बोल.
काय भाव गेली काका माका?
ही 41 झाली का?
1841. कुठले तुम्ही? काय नाव तुमचं? किती दिवस झाले माका काढून?
चालत.
काल काढले. आज आणि बियाणं कुठलं होतं? आडवंडा. एक नंबर. काय आवरेज दिले एकरी?
35.
35. एक नंबर. काय भाव गेला दादा माका?
1827.
1827. कुठले तुम्ही?
आयरवाडी.
काय नाव तुमचं?
अमोल दोरो.
किती दिवस झाले माका काढून?
मका काढून झाले 4-5 दिवस.
4-5 दिवस. बियाणं कुठलं होतं?
द्याने आडवंटा.
751. काय आवरेज दिले एकरी?
बरं आहे आवरेज काय?
आवरेज चांगले.
35.
35. भाव परवडला का?
बरं आहे भाऊ आता काय.
बरं आहे. गेला दादा माका?
माका गेले 1819.
1819. कुठले तुम्ही?
आयरवाडी.
कायरवाडी. काय नाव तुमचं?
भरत वानले.
भरत मानले. किती दिवस झाले माका काढून?
काढली हो.
काल काढले. आणि काय आवरेज दिले एकरी?
एकरी काय दिले, उकळून दिले रानात काय.
हं? परवडली की यंदा मग?
40 क्विंटल.
40 एक क्विंटल परवडली की यंदा माका?
काय परवडले, भाव नाही भेटले पहिल्यांदा काय.
काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव झाला?
अपेक्षा 2000 2200 ओपत होते, 2500 रुपये माका.
25 2000 तरी गेली की पाहिजे.
1600 रुपयांना 1500 वापावं लागली.
अवघड आहे मार्केट डाऊन.
मध्ये मध्ये आता तरी बरं झाले, मध्ये मध्ये कमी झाले थोडं.
मध्ये मध्ये 1400 1500 होते.
1200 ओपले काही माका आम्ही.
हा. हा, मग
2, 3, 18, 18, 18, 18, 18, 1, 18, 2, 18, 18.
काय भाव गेली दादा मका? काय भाव गेली?
1841.
1841. कुठले तुम्ही?
आहे रोड.
कायरवाडी. काय नाव तुमचं?
बाळासाहेब चौधरी चोर.
किती दिवस झाले मका काढून?
हा, काल काढली, आज आणली.
मका काढून किती? काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्टा.
751. काय आवरेज दिले एकरी?
40 चावले केली.
आवरेज चांगलं दिलं. भाव परवडला का?
बरं बरं.
बरं. काय भाव गेली बाबा माका? काय गेली? 1700. कुठले तुम्ही? काय नाव तुमचं? किती दिवस झाले माका काढून?
काल काय दिन, आज आणली.
काल काढले, आज आणली.
2 दिवस आणखी डाऊन झाले ना.
डाऊन झाली थोडेफार डाऊन झाली.
परदेशी म्हणजे शनिवारी 1900 रुपये गेले.
1900 गेली आणि आज 1700.
वीज माग. मग.
200ला फटका, 150ला फटका बसला बा आज. डाऊन आहे आज माल. काय हो गेल दादा माका?
1760.
1760. कुठले तुम्ही?
दामोडा.
तांबडा. काय नाव?
योगेश राधा त्याच्यामुळं.
बियाणं कुठलं होतं?
बियाणं ऑस्कर होतं.
ऑस्कर. का आवरेज दिलं एकरी?
एकरी काय कमी केलं थोडी, पाणी टंचाई पडली थोडी.
आणि तरी 20-22.
हा, 22.
22. खर्च भेटन काय यंदा? खर्च भेटन?
खर्च काय आता 2000 अपेक्षा होती.
2000 तरी गेली असती तर परवडले असते. आवरेज नाही, काही नाही. मका पण थोडी हे दाबली मग पावसामुळं अवघड. काका माका?
1793.
1793. कुठले तुम्ही?
धामोडा.
धामोडा. किती दिवस झाले माका काढून?
काल काय.
काल काढले. अजून बियाणं कुठलं होतं?
9792.
9792. काय आवरेज दिले एकरी?
25 आवरेज.
आवरेज नाही यंदा पावसामुळं.
पावसामुळे आवरेज नाही.
परवडले का यंदा माका?
त्या परवडले बाबा.
हा? काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
2200-2300 रुपये झाले.
2200-2300 जायला पाहिजे. आवरेज नाही.
आवरेज नाही.
खर्च मोकार झाला. खर्च भेटून काय यंदा या अशा?
काय करतो बेटा आता यांना?
हा?
दोन
होईल दादा माका? 1762. कुठले तुम्ही?
दामोडे.
तांबडा. काय नाव? किती दिवस झाले माका काढून? किती दिवस झाले माका काढून?
काढून 2 महिने.
2 महिने. सांभाळून ठेवले भाव भेटन म्हणून. 300-400. पहिले महिनाभर पहिले 1400-1500 चालू होती. आजच्या 300-400 वाढले बा.
बोलायचा माहित रे फायदा.
तो ठेवलेला फायदा बरं आहे, नाही पेक्षा बरं आहे. नाही तेव्हा दिले असते 400 ला घाटा वाचणार मग. काय भाव गेले दादा माका?
1767.
1767. कुठले तुम्ही?
खेरडी गणेश.
खेरडी गणेश. काय नाव तुमचं?
गणेश काळे.
गणेश काळे. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून झाले 2-3 दिवस.
2-3 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं आडवांट.
ॲडव्हान्स. काय आवरेज दिले एकरी? 30-35. परवडले का यंदा माका?
काय नाही परवडली यंदा.
आवरेज चांगलं दिलं पण भाव चांगलं नाही भेटलो. काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव झाला पाहिजे?
शेवटी 2000.
तर काहीतरी परवडले असते बा. काय भाव गेली?
1850.
1850. कुठले तुम्ही?
चिचुंडी.
चिचोंडी. काय नाव?
भूषण पवार.
भूषण पवार. किती दिवस झाले मका काढून?
सकाळी काढली.
सकाळी काढली. काय आवरेज दिले एकरी? 25-26 क्विंटल. परवडली का मका यंदा?
परवडली नाही तशी.
मग?
आता काय काम आहे?
आता आहे.
काय भाव गेला दादा मका?
1726.
1726. कुठले तुम्ही?
भौरी.
भौरी. काय नाव तुमचं?
एकनाथ दाभाडे.
एकनाथ दाभाडे. किती दिवस झाले माका काढून?
त्या काढून काल काढली मग.
काल काढले आज.
हो.
बियाणं कुठलं तू?
दे ना 741.
आडवांटा.
काढून.
परवडली का मका यंदा?
काय नाही परवडली.
नाही परवडली.
आवरेज नाही भेटत.
काय आवरेज दिले एकरी?
हे 26-27 क्विंटल.
26-27.
हो.
पावसामुळे आवरेज नाही, वातावरण असं.
बाजार नाही त्याची.
बाजार नाही. बियाणाचे माने मका पावसामुळं डागली मग थोडी.
पावसामुळे खराब झाली.
खेळ झाला पावसामुळे. काय भाव गेला दादा मका?
40.
1740. काय नाव तुमचं?
समीर दाभाडे.
समीर दाभाडे. दादा, काय भाव गेली माका?
1761.
1761. कुठले तुम्ही?
पिंपरीचे.
पिंपरी. काय नाव तुमचं?
योगेश पानसर.
योगेश पानसारे. किती दिवस झाले माका काढून?
काढून 8 दिवस झाले.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
हे आपलं हे होतं आडवंटा.
आडवंटा. का आवरेज दिले एकरी?
ॲव्हरेज दिलं 20 पोते.
आवरेज नाही यंदा.
ॲव्हरेज नाही यंदा, पाऊस जास्त होता ना.
पाऊस. परवडली का माका यंदा?
नाही परवडली.
नाही परवडली.
2000 रुपयाच्या वर विकायला पाहिजेत मग.
तर काहीतरी परवडले असते मग.
परवडले असते काहीतरी.
नाही तर अशा भावात नाही परवडली. बरोबर. खर्च वसूल होईल का यंदा?
काय होणार आहे खर्च?
हा?
कसं होणार?
कसं होईल? त्यांना भाव काय म्हणा, 2400 रुपये आम्ही भाव आहे नाही काय?
यांनी घेतली किती मार्केटमध्ये? 1700 रुपये. आम्ही भाव काय चाललाय?
2400 रुपये. तिकडे जायचे ना घेऊन. काय भाव गेली काका मका?
1742.
1742. कुठले तुम्ही?
कोलेगाव.
काय नाव तुमचं?
रघुनाथ जमधडे.
किती दिवस झाले मका काढून?
कालच काढली.
काल काढले, आज आणले. डागले बा थोडी. का आवरेज दिलं एकरी?
हा?
आवरेज का दिलं?
काय हे 30 गुंठ्याची मका एवढी.
30 गुंठ्याची. बियाणं कुठलं ते?
किती? 509.
शिपी 509. काय भाव गेले काका मका?
1792.
1792. कुठले तुम्ही?
नागडा.
नागडा. किती दिवस झाले मका काढून?
पण 15 दिवस झाले.
15 दिवस. बियाणं कुठलं होतं?
अडंटा आहे.
अडंटा.
डंटा काय अडंटा.
काय आवरेज दिले एकरी?
एकरीला 25.
25. आवरेज कमी आहे यंदा.
कमी बरोबर आता काय.
हो गेला दादा मका? 1800. कुठले तुम्ही? किती दिवस झाले मका काढून?
काल काढले आज.
काल काढले, आज आणले. काय नाव तुमचं?
विशाल.
बियाणं कुठलं होतं? आडवंटा. काय आवरेज दिले एकरी?
एकरी काय एकरी.
तर त्याच्यात दोन तास निघले होते.
ठीक आहे, दोन ट्रॅक्टर. काय भाव गेले काका मका?
1777.
1777. कुठले तुम्ही?
येवलेचे.
येवल्याचे. काय नाव तुमचं?
जहागीरदार.
किती दिवस झाले मका काढून?
काढून झाले 4-5 दिवस.
4-5 दिवस. बियाणं कुठलं होतं?
मायको मायको मायको.
काय आवरेज दिलं एकरी?
काय आत्ताच काढली भाऊ.
दादा मका?
60 रुपये.
1788.
हा?
1788.
कुठले तुम्ही?
येवला.
काय नाव?
जावेद बिलाल.
किती दिवस झाले मका काढून? किती दिवस झाले मका काढून?
कालच काढेल.
काल काढले. काय आवरेज दिलं? काय भाव गेले काका मका?
1862.
1862. कुठले तुम्ही?
पिंपळगाव.
काय नाव तुमचं?
विलास मडे.
किती दिवस झाले मका काढून?
काल काढले.
काल काढले, आज आणले. काय आवरेज दिलं एकरी?
आवरच नाही वर्ष काय.
आवरेज नाही यंदा. बियाणं कुठलं होतं?
विठ्ठल.
हा?
विठ्ठल.
हो, टन. काय भाव गेला दादा माका?
1765.
1765. कुठले तुम्ही?
नागड्याचे.
नागडा. काय नाव तुमचं?
अजय दाणे.
अजय दाणे. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले.
8 दिवस. काय आवरेज दिलं एकरी?
एकरी 30 क्विंटल.
30. बियाणं कुठलं होतं?
बियाणं घंटा सात काढतो.
घंटा. काय भाव गेले काका माका?
1851.
1851. किती दिवस झाले माका काढून?
हा, आज काढ.
आजच काढली. कुठले तुम्ही?
धानोरा.
धानोरा. काय नाव आहे तुमचं?
संभायला संपडवा.
बियाणं कुठलं होतं?
याड म्हणताय.
अडवंटा.